न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
भारतीय स्टेट बँकेच्या shirdi शाखेकडून श्री साईबाबा सुपर हॉस्पिटलकरिता 52,50,000 रुपयांचे 3 व्हेंटिलेटर देणगी स्वरूपात देण्यात आले.
नमः, जनार्दन उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. हातामध्ये पाणी घ्या. प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता दैवी गायत्री प्राणायामे विनियोगः.
सदर मशीनचे श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले.
प्राणायाम करा. ओम स्वाहम आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भुवर भूमान भूमागो संपरिपातु पुष्पतः सकल सौभाग्य मांगलिका द्रव्याणि समर्पयामि. ऋतुकालोद्भव पुष्पं माद्यादीनि सुगंधीनि मालत्यादीनि मय प्रभो मया रतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. अत धूपः अफला अभुक्पाजाश्च भुक्पिनी बृहस्पति प्रसूतास्तानो मुञ्चन् वङ्गोहसात्. सरे सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. बाबा श्री वंदन, साई श्री वंदन करू, बाबा श्री वंदन करू, बाबा साई धाव पाव माझे आई, पाव माझे आई, धाव पाव माझे आई. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जलेन शीतलीकरणं पुष्पैः देवता आत्माभिवंदनम.
यावेळी साईबाबा संस्थान रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक डॉक्टर शैलेश ओक, उपवैद्यकीय संचालक doctor Pritam Wadgave, doctor Vijay Narwade, doctor Santosh Marathe, doctor Mahesh Misri, सहाय्यक अधिसेविका संगीता थोरात, बायोमेडिकल इंजिनियर श्रद्धा कोते, जनसंपर्क अधिकारी सुरेश टोलमारे, इन्चार्ज सिस्टर वैशाली सुर्वे यांच्यासह हॉस्पिटलमधील कर्मचारी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुंबळे, shirdi.